ढोणेवाडीत पारंपरिक वाद्याच्या गजरात सार्वजनिक गणरायाला निरोप. ढोणेवाडी, तालुका निपाणी येथील सार्वजनिक गणेशोत्सव विसर्जन निमित्त डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्याच्या गजरात गणरायाला उत्साहाने निरोप देण्यात आला. सायंकाळी सहा वाजल्यापासून प्रत्येक मंडळांनी गणेशोत्सव मिरवणुकीची जय्यत तयारी करून मिरवणुकीला सुरुवात केली. होळकर ग्रुपच्या सार्वजनिक गणेशोत्सव मिरवणुकीत होळकर चौकातून सुरुवात झाली. यावेळी धनगरी ढोल वादनाच्या भव्य गजरात व भंडाऱ्याच्या उधळणीत गणेशोत्सव मिरवणुकीला मोठी रंगत आणली होती. ढोल वादन पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. यंदा महाप्रसाद घालून एक वेगळा आदर्श ठेवला आहे. अष्टविनायक गणेश तरुण मंडळ गणेशनगर यांनी हलगीच्या ठेक्यावर नृत्य करणारा अश्व आणल्याने त्या अश्वाने मिरवणुकीत सर्वांचे लक्ष वेधलं. हलगीच्या ठेक्यावर केलेल्या नृत्याने अनेकांच्या डोळ्याचं पारणं फेडलं. शिवगर्जना गणेश मंडळाने टाळ मृदुंगांच्या गजरात गणरायाला निरोप दिला. डॉन ग्रुपच्या शिवबसव गणेश तरुण मंडळांनी सामूहिक आरती झाल्यावर वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. झेंडा चौक येथील गणेशाची भव्य मिरवणूक गावातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. बसवेश्वर गणेश मंडळ, स्वराज्य व नरसिंह गणेश मंडळ, अजिंक्य तारा गणेश मंडळ, आझाद गणेश मंडळ, तिरंगा गणेश मंडळ, सिद्धिविनायक गणेश मंडळ, ओमकार गणेश मंडळ, नवग्रामचा राजा गणेश मंडळ, आदर्श गणेश मंडळांनी गणेशाचं विसर्जन करून गणेशाला निरोप दिला. गणेश मंडळांनी डॉल्बीला फाटा देत पारंपरिक पद्धतीनं युवक व महिला व मंडळाचे सदस्य एक पेहरावात मिरवणुकीत सहभागी झाले होते. त्यामुळे संपूर्ण वातावरण गणेशमय झालं होतं. सायंकाळी महाआरती करून बाप्पाला निरोप देण्यात आला. ढोणेवाडीहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.